चौथीला आहे ते मी इथे आलेले मुंबईमध्ये. माझ्या आठवणी आहे. तुम्ही सुद्धा खूप एक्सायटेड आहे सिरीज आहे ती कशी होईल. हाय नमस्कार मंडळी, welcome and welcome back to my YouTube channel. तर आजचा व्हिडिओ आहे हा अगदी वेगळा आगळा वेगळा असा व्हिडिओ असणार आहे, कारण की शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला समजेल की ऍक्च्युली हा व्हिडिओ कशाबद्दल आहे ते. सो मी सांगायचा प्रयत्न करते की आज मी खूप दिवसानंतर म्हणजे पहिल्यांदाच माईकने आहे ते व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. सो मी चालू करत आहे एक आगळी वेगळी सिरीज जी वीस दिवसाची असेल. माझ्या काही आठवणी आहेत लहानपणीच्या, ज्या गावच्या आहेत आणि खूप छान छान आणि इंटरेस्टिंग अशा आठवणी आहेत. सो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्या तुम्ही रिलेट करू शकाल. अशा घटना तुमच्यासोबत घडल्यात की नाहीत, आणि चार पाच घटना आहेत त्या वेगळ्याच आहेत. काही जण रिलेट करतील, काही जण नाही रिलेट करणार. तर तुम्हाला ही जर्नी बघायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि बेल आयकॉनवरती क्लिक करावं लागेल, म्हणजे माझ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. मी सिरीज चालू करणार आहे ती काही आठवणी आहेत लहानपणीच्या, ज्या मी गावी होते, म्हणजे तिसरीपर्यंत मी गावीच शिकले. त्याच्यानंतर चौथीला आहे ते मी इथे आलेले मुंबईमध्ये. सो मी तेव्हाच्या आठवणी आहेत, म्हणजे काही किस्से आम्ही आमच्यासोबत घडलेले आहेत, काही गोष्टी आम्ही केलेल्या आहेत आणि खूप काही गोष्टी आहेत खूप छान छान इंटरेस्टिंग आहेत आणि खूप सारे असं म्हणजे ओ शिट असं वालं पण आहे. सो तुम्हाला बघायला नक्की आवडेल आणि लगेच बघा, कारण की आता मी चालू करणार आहे. सो बघा म्हणजे तुम्हाला समजेल की ऍक्च्युली सिरीज ही कशाबद्दल आहे आणि कशा कशा स्टोरीज वगैरे आहेत. सो थोडासा ट्विस्ट सुद्धा आहे सगळ्या गोष्टीमध्ये, नक्की बघा आणि ही जर्नी एन्जॉय करा तुम्ही सुद्धा. आता बघा सगळ्या स्टोरीज ज्या असतील त्या मी दहा वर्षाच्या आतमधले होते तेव्हा त्यावेळेसच्या आहेत. सो त्यावेळेस काही म्हणजे बोलतात ना की छोटासाच पार्ट आपल्याला आठवतो तेवढाच, आणि त्याच्यानंतरचा बाकीचा जो काय बोलतात बॅकग्राऊंडचं जे आहे की याची काय रिएक्शन त्याची काय रिएक्शन वगैरे, ते काही गोष्टी आपल्याला माइंडमध्ये म्हणजे आपल्या आपण विसरत विसरतो त्यावेळेस त्या गोष्टी आपल्या लक्षात राहतात. पण जसे जसे आपण मोठे होतो तसं तसं जो मेन पार्ट आहे तो आपल्या लक्षात राहतो आणि त्याच्यानंतर बाकीचा पार्ट आहे तो आपण सहसा विसरतो. सो माझ्यासोबत सुद्धा तसंच झालेलं आहे. तो मला जेवढ्या स्टोरीज आठवलेल्या आहेत त्या सगळ्या मी तुम्हाला सांगणार आहे, पूर्ण सांगायचा प्रयत्न सुद्धा करणार आहे. तो बघूया कसं होतंय ते, मला पण आयडिया नाहीये की कसा कशी ही सिरीज होईल पूर्ण. तुम्ही सुद्धा साथ द्या, भरभरून प्रेम द्या. आवडली तर, नाही आवडली तर सोडून द्या विषय, जर आवडली तर आणि सपोर्ट करायला नक्की विसरू नका. तुम्ही सुद्धा खूप एक्सायटेड आहे, तुम्ही सुद्धा आहेत की नाही ते कमेंट करून मला नक्की सांगा, जेणेकरून मला सुद्धा समजेल की तुम्ही किती इंटरेस्टेड आहात ते आणि माझी व्हिडिओ आहे ते कुठपर्यंत युट्यूब पोहोचवतोय. मी विचार केला की डेली लाईफ न दाखवता काहीतरी युनिक असं वेगळं चालू करूया. सो मला ना एकदा आठवलं, असंच मी झोपली होते की अरे आपल्यासोबत ह्या घटना घडल्या होत्या, हे असं असं झालं होतं, आपण असं असं केलं होतं. सो मी विचार केला की त्याच्यावरती आपण एक सिरीज बनवूया की खूप छान होईल सिरीज, कारण असा कोणी मी असं बघितलं नाही युट्यूब चॅनल की ज्याच्यावरती असं सिरीज वगैरे आहेत किंवा काही जरी सांगितलं असेल तरी मला माहित नाही, मी बघितलं नाहीयेत. सांगितलं असेल तर चांगली गोष्ट आहे, माझी काहीतरी युनिक आणि वेगळी असू शकते Story, कोण कोण रिलेट करेल कोण कोण नाही रिलेट करणार. सो बघूया कसं होतंय ते. मलाही नाही माहित ही सिरीज आहे ती कशी होईल ते. I hope की चांगली व्हावी. खूप सारं सपोर्ट करा, खूप सारं भरभरून प्रेम द्या. काही चुकत असेल तर कमेंट करून सांगा, काही इम्प्रुव्हमेंट करू व्हिडिओमध्ये ते सुद्धा कमेंट करून सांगू शकता. सो चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये नवीन एपिसोड सोबत. चला बाय बाय, लव्ह you.